आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथील KBH विद्यालयात दहीहंडी उत्साहात साजरी. बागलाण तालुक्यातील आराई येथील कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालयात जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी दहीहंडीचे यथोचित पूजन केले. विद्यार्थ्यांनी मानवी मनोरे रचत दहीहंडीला सलामी दिली. विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडली. शालेय विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी दहीहंडी उत्सवात सहभाग घेतला. श्रीकृष्णाच्या गीतांवर शालेय विद्यार्थ्याच्या नृत्याचाही कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे ज्येष्ठ सदस्य माजी सरपंच माधव काका अहिरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, पोलीस पाटील कारभारी भदाणे, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष व बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्कचे सहसंपादक विनायक इनामदार, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे, बागलाण पंचायत समितीचे माजी सभापती परशुराम अहिरे, सूतगिरणीचे माजी व्हाईस चेअरमन सुधाकर भामरे, अजमेर सौंदाणे केंद्राचे केंद्रप्रमुख विलास पवार, जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचालित पोलीस मित्र समितीचे बागलाण तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत मोठाभाऊ अहिरे, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे आराई विभाग प्रमुख भालचंद्र अहिरे, नानू भामरे, सामाजिक कार्यकर्ते सुनील मोरे, राजेंद्र जाधव तसेच विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक श्री ईश्वर वाघ, KP Landge, PD Jagtap, BS Gangurde, SN Pawar, KR Gawali, Sagar Mene, BD Mahale, Shrimati NT Bagul, Shrimati CD Sonawane आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.